नमस्कार, मी Meenatai Wanare. अस्सल वऱ्हाडी भाषेची गावरान मेजवानी या माझ्या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज मी बोलणार आहे सी जे आय गवई साहेबावर झालेल्या हल्ल्याबाबत. विष्णू प्रकरण हे तर फक्त कारण होतं, निशाणा होते ते गवई साहेब. गवई साहेबांनी पंच्याहत्तर वर्षात पहिल्यांदा सुप्रीम कोर्टाच्या स्टाफ भरतीत ओबीसी आरक्षण लागू केलं. आज जेव्हा एखादा S C, S T, O B C, बहुजन बहुजन संवैधानिक उच्च पदावर असतो आणि त्या पदाचा योग्य वापर करून तो जन ती व्यक्ती जनतेच्या हि हितासाठी काम करते, तेव्हा त्या व्यक्तीला असाच त्रास दिला जातो. कधी राजनीती, कधी राजकीय, कधी हेतुपुरस्पर, तर कधी कूटनीतीने. पण दुःखाची गोष्ट हे की ओबीसी समाजा समाजाला अजूनही त्याची जाणीव नाही की आपल्या अधिकारासाठी कोण लढतो आणि कोण त्याला पायदळी तुडवतो. बा गवई साहेबावर हल्ला झाला आणि विकृत तुमच्या माझ्यासारख्या समजदार व्यक्तींना ते खूप खूप वाईट वाटलं आणि ते वाईट वाटणं साहजिकही आहे. जर देशाच्या एवढ्या सर्वोच्च पदावर असणाऱ्या व्यक्तीवर जर असा हल्ला होऊ शकतो तर तुमच्या आमच्यासारख्यांचं काय? पण काही लोकांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या, खूप खुश झाले, कारण पेशवाईत ज्याप्रमाणे शूद्रांसोबत वागणूक होती तशाच प्रकारची द्यावी आणि वरच्या पदावर यांना ते सहनच होत नाही, कारण ते बोलून जरी दाखवत नसले तरी अशा कूटनीत्या करतात. पण गवई साहेब एवढ्या मोठ्या पदावर गेले, ते खोटे आश्वासनं देऊन नाही, खोटं बोलून नाही, त्यांनी रिसर्चपणे प्रॅक्टिस करून सर्व पायऱ्या पार करून ते त्या पदापर्यंत एवढ्या मोठ्या पोचले. त्या पदावर पोचणं कोण्या एरिया गवळ्याचं काम नाही. आता हा हल्ला झाल्यावर कोण असा व्हिडिओ टाकला की त्यांच्या चेहऱ्याला निळा कलर लावला, बूट घेतला असा त्यांच्या तोंडापर्यंत मार मारायला नेला, अशी हिंमत का होते? तर यांना माहीत आहे की बा आमचं काहीच होऊ शकत नाही. एका यूट्यूबरनं तर म्हटलं की बा सत्ता सिस्टीम भी हमारी आणि सत्ता भी हमारी हमारी. तर आता यांना असा माज काय येतो? तर यांना असं वाटतं की आमचं काहीच होत नाही, म्हणजे आमचं कोणीच काही करू शकत नाही. ब एका तर छत्तीसगडच्या सरकारी वकिलानं असं म्हटलं की बा काय निशाणा होता आणि ज्या जो जोडा मारणारा वकील आहे त्याला जसं हिरो बनवून राहिले त्याच्या मुलाखती हे ते. पण यांना हे दाखवून द्यायचं आहे, हे पहिली पायरी त्यांनी हे दाखवून दिली की बा S C, S T, O B C बहुजन समाजाची व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वावर, ज्ञानावर, नॉलेजवर कितीही मोठी झाली तरी तुम्ही आमच्यासमोर काहीच नाही. आम्ही याचाच सरळ सरळ आता आम्ही घटनेलाही मानत नाही आणि तुम्हालाही मानत नाही.
आणि काही टोळके तर अशी मागणी करत आहेत की बा यांनी सनातनचा अपमान केला, गवई साहेबाचा राजीनामा घ्या. अरे हेच तर तुमचं दुखणं आहे ना आणि तुम्हाला हेच पाहिजे ना की त्यांचा राजीनामा घ्या, त्यांचा राजीनामा घ्या. तर अशा लोकांना कठोरातली कठोर शिक्षा व्हायला पाहिजे आणि कोणी बोलाय ना लोक. पूर्वी काय होतं की हे लोक असे अन्याय अत्याचार करायचे आणि लोक काही लोक म्हणतात की हे पेशवाई आणायच्या तयारीत आहे, तर हे काही खोटं नाही. पण यासाठी प्रत्येक S C, S T, O B C आणि बहुजन समाजानं जागृत व्हायची गरज आहे. कारण तुम्ही कितीही मोठे झाले आणि तरी यांच्या लेखी तुमची किंमत काहीच नाही. बरोबर ना?